बोंबील आहेत,
हा.
हे बगे आहेत, सुरमई आणि या करल्या.
कुठली चांगली आहे बघा तुम्ही.
कुठलं पण चांगलं आहे. आई सगळे चांगले आहे. तुला कुठली पाहिजे ती घे.
हा.
ही मोठी वाटते ना, ही वाटते का ही मोठी वाटते? तुला घरात बसून काम करते.
एकीकडे सुरमईचं कालवण बनवलंय. अशा एक एक करून सगळ्या टाकून घेऊया. एक 2-3 मिनिटांनी परत या पलटायच्या. नमस्कार मंडळी, welcome to episode 6 of चव गावाकडची. तर कोळीण मावशी आपल्याकडे नेहमीप्रमाणे आल्यात. त्यांनी कोणती कोणती मच्छी आणली ते त्या आपल्याला सांगतील. त्याच मच्छीची आपण एखादी रेसिपी बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
बोंबील आहेत,
हा.
हे बगे आहेत, सुरमई आणि या करल्या. करल्या मस्त होत्या, पण आता मम्मीला नको आहे ना करली, खाल्ली ना,
मोठ्या ना, कालच खाल्ली. हा, एवढ्यात ना. ठीक आहे, चालेल.
बर्फ पण ठेवायला लागते.
हो. कुठे आहे बघा. कुठली चांगली आहे बघा तुम्ही.
कुठलं पण चांगलं आहे. आई सगळे चांगले आहे. तुला कुठली पाहिजे ती घे.
हा.
ही मोठी वाटते ना, ही वाटते का ही मोठी वाटते?
मोठी. कडक कुठली आहे?
कडकच आहे सगळं. कुठले पाहिजे ती घे, सारखेच आहे.
ही
ही पाहिजे का ही पाहिजे?
ही द्या, ही द्या.
ही नको मग, ही मोठी वाटते.
नको, मोठी आहे पण बघू.
हाय याच्यात नको जाऊ, ही पण तशीच आहे, तशीच आहे.
हा.
ही चांगली, ही घेते मोठी. सगळ्या सारखे आहेत ना, अजिबात नाही.
हम्म.
ही थोडी जराशी जाणते.
कट करून देता ना?
हो, कट करून. यांना किलोच्या घ्यायला परवडतं, कारण फुटलेल्या नसतात ना, चांगला माल असतो.
हम्म. तुम्ही किलोवर आणता?
मी किलोवरच आणते, खरं सांगते. मला ते अशा नाही, वसलेल्या नाही आवडत.
हा, मस्त.
आपले पैसे नाही होत त्याचे. पैसे होत म्हणजे काय, देत पण नाही किंमत वसलेल्याची.
हो, ते पण आहे.
आता ही पण चांगली वाटते ना, घ्यायशी वाटते की ना, माणसाला इच्छा झाली पाहिजे घ्यायची, असं आहे.
हम्म हम्म.
काय बोलतो हो?
काय बोलू, मच्छी काय आणली?
मच्छी बघा, हे आहे, करली आहे, बघा आहे. आई कधी गेली आता?
आत्ताच शेतावर गेल्या, कापणी चालू आहे.
कापणी आहे.
हा, कोण नाही माणसं, दोन दोन मग. <laughs> त्याच त्याच करतात आणि अजून एक आहे.
अशी घेऊन माणसं करते. काय बोलतो ना, बरोबर.
काय कोण माणसंच नाही भेटत. सगळी हे आहेत.
आता वार लागले, आता बदले, आता वार लागले ना, ते आता नाही मिळणार हो.
हा, त्याच्यामुळे
तसंच होतो आमच्या पण तेच वाद. मग आम्ही काय केलं, पाऊस पडायच्या अगोदर घेतली, माणसं भेटली आणि तो पाऊसच पडावा असं झालं होते.
अगोदर केले. आता पाऊस नेमकाच चालू.
पावसाने घाण केली हो सगळी.
तेच.
कापायला पण चांगली मिळतो अशी कडक असली की.
कोळीण मावशींकडून सुरमई घेतली. आता आपण सुरमई फ्रायची रेसिपी बघणार आहोत. तर सुरमईच्या तुकड्या धुवून घेतलेल्या आहेत आपण सगळ्या. आता रेसिपीला सुरुवात करूया. हिंग टाकले आता, लसूण, मीठ टाकले, मसाला चवीप्रमाणे, चिंच खळून घेतलेली चिंच टाकली. आता आपण मिक्स करून घेऊया.
आता मिक्स करून ठेवलं आहे, तसंच 5 मिनटं ठेवूया आणि मग फ्राय करायला घेऊ. एकीकडे सुरमईचं कालवण बनवलं आहे. आता आपण फ्रायची रेसिपी बघूया. इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे. आता आपण एक एक करून फ्राय करायला घेऊया. लसूण टाकलं फोडणीला आणि एक एक करून आपण आता फ्राय करून घेऊया तुकडी. तांदळाच्या पिठात घोळवायची आहे आणि मग फ्राय करायची.
बारीक पीठ आहे ना, म्हणून ते लागत नाही.
लागत नाही नीट. हां, अशा एक एक करून सगळ्या टाकून घेऊया. अशा आपण सगळ्या टाकून घेतल्या तुकड्या एक एक करून आणि एका बाजूने ह्या काही पलटून घेतल्या. जी एक बाजू झालेली आहे त्या पलटून घेतलेल्या आहेत. ह्या आपण 2-3 झाल्यात त्या आपण पलटून घेऊया. पहिले फास्टवर होऊन द्यायच्यात, फास्ट गॅसवर, आणि नंतर मग थोडं स्लोवर शिजवून द्यायच्या, म्हणजे त्या कुरकुरीत होतात. एक 2-3 मिनिटांनी परत या पलटायच्या. आता या 2-3 मिनिटं अशाच कडक होऊन द्यायच्या आहेत, मग आपली सुरमई फ्राय तयार आहे. या तुकड्या थोड्या कडकच करायच्या, कडक केल्या की चांगल्या लागतात चवीला खायला. साधारण 2 ते 3 मिनिटांनी आपण गॅस बंद करायचा आहे. आपली सुरमई फ्राय तयार आहे.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.